अमिबा आकार नसणारा, रंग नसणारा आणि साध्या डोळ्यांनी न दिसणारा एकपेशी प्राणी. लहानपणी विज्ञानाच्या पेपरात अमिबाची आकृती सगळ्यात सोपी वाटायची. काहीतरी वेटोळं काढलं की काम होऊन जायचं. एकातून दुसरा अमिबा कसा जन्म घेतो, आपण सुद्धा या अमिबापासूनच तयार झालोय असं काहीच्या काही लहानपणी सांगितलं जायचं. पण आता याच अमिबाचं नाव जरी काढलं तरी केरळमध्ये लोक स्विमिंग पूलमध्ये जायला, नदीत आंघोळ करायला इतकंच काय तर पाणी प्यायला सुद्धा घाबरू लागलेत. कारण केरळमधला हा अमिबा लोकांचा मेंदू कुरतडतोय. होय, ब्रेन इटिंग अमिबा मेंदूत शिरल्यानं केरळमधल्या कोझिकोड जिल्ह्यातील अवघ्या 9 वर्षांच्या मुलीचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. मागील 3 दिवसात ब्रेन इटिंग अमिबाची केरळमध्ये तिघांना लागण झाली आहे. हा आकडा येत्या काही दिवसात वाढण्याचा धोका सुद्धा वर्तवला जातोय. आता हा आजार तसा जगभरातही क्वचितच पाहायला मिळत असला तरी एकदा का हा अमिबा मेंदूत शिरला तर 98% केसेसमध्ये लोकांचा जीवच गेल्याची उदाहरणं आहेत. म्हणजेच या आजाराचा मृत्यूदर जास्त आहे. दरवर्षी हा अमिबा एक दोनदा का होईना पण केरळमध्ये डोकावतोच. याच अमिबानं आता पुन्हा एकदा हातपाय पसरायला सुरुवात केल्यानं सगळ्यांचंच टेन्शन वाढलंय. पण डोळ्यांनाही न दिसणारा आणि मेंदू कुरतडणारा हा अमिबा आहे काय? या ब्रेन इटिंग अमिबाची लक्षणं काय आणि त्याच्यापासून वाचायचं कसं, सगळं समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. केरळमधल्या Kozhikode जिल्ह्यातली कोरानगड प्राथमिक शाळा. 15 ऑगस्टच्या आदल्या दिवशी या शाळेत परेडची रिहर्सल सुरू होती. तेव्हा चौथीत शिकणाऱ्या अनन्या सानूपला अचानक डोकं जड वाटायला लागलं. घरी गेल्यावर तिच्या अंगात बेफाम ताप भरला. 2-3 हॉस्पिटल्स बदलून झाली, पण शेवटी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना अनन्याचा मृत्यू झाला. जेव्हा तिच्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम करण्यात आलं तेव्हा तिच्या डोक्यात मेंदू कुरतडणारा अमिबा शिरल्याचं समोर आलं. बातमी वाऱ्याच्या वेगानं पुढे सरकणार तोच आणखी एक बातमी आली. केरळमधल्याच एका 3 महिन्यांच्या चिमुरडीलाही याच आजाराची लागण झाल्याची. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन केरळचं आरोग्य प्रशासन जागं झालं. गरजेच्या हव्या नको त्या सोयीसुविधा पुरवण्याचं काम सुरू झालं. पण अधूनमधून नेहमी चर्चेत येणारा आणि मेंदू कुरतडण्यासाठी ओळखला जाणारा हा अमिबा लोकांच्या जीवावर नेमका कसा उठलाय ते आधी समजून घेऊयात. तर मेंदू कुरतडणाऱ्या अमिबाचं नाव आहे naegleria fowleri. समजायला सोपं जावं म्हणून याला ब्रेन इटर अमिबा असंही म्हणतात, कारण हा अमिबा नाकातून माणसाच्या मेंदूत जातो, जिथून तो घ्राणेंद्रियांच्या वाटे पुढे सरकून तो मेंदूंच्या नसांना कुरतडण्याचं काम करतो. हा अमिबा चिखलात, गढूळ पाण्यात, तलावात राहतो, जीवजंतू खातो. गरम कोमट पाण्यात हा अमिबा अगदी सहजपणे वाढतो. पाण्यात आंघोळ करताना, कधी नदीत डुबकी मारल्यावर किंवा कुठल्या ना कुठल्या माध्यमातून हा अमिबा माणसांच्या नाकात शिरला तर तो थेट माणसाच्या मेंदूपर्यंत पोहोचतो. शरीरात शिरताच या ब्रेन इटर अमिबाचा आकार आणि त्यांची संख्या सुद्धा वाढायला लागते. शरीरात शिरणाऱ्या अशा जीवजंतूंचा प्रतिकार करणाऱ्या इम्युनिटी पॉवरलाही हा अमिबा डॅमेज करत असल्यानंच हा आजार डोकेदुखीचं कारण ठरतो.
एकदा का ब्रेन सेल्स डॅमेज व्हायला सुरुवात झाली की पेशंटला प्रायमरी अमेबिक मेनिंगो एन्सेफलायटिस म्हणजेच PAM नावाचा आजार होतो, जो जीवघेणा ठरू शकतो. पण ब्रेन इटर अमिबा शरीरात शिरलाय हे ओळखायचं कसं? तर त्यासाठी आपल्याला त्याची काही लक्षणं समजून घ्यावी लागतील. साध्या सुध्या बॅक्टेरियाच्या संसर्गासारखीच याही आजाराची लक्षणं सांगता येतात. PAM आजाराची लागण झाल्यावर 12 दिवसांच्या आत या आजाराची लक्षणं दिसू लागतात. डोकेदुखी, ताप, उलट्या आणि मळमळ ही या आजाराची काही प्रमुख लक्षणं. एवढंच नाही तर या आजारानं मान जड व्हायला लागते, डोळ्यांसमोर अंधारी यायला लागते, समोर कोण आहे याचं भानसुद्धा राहत नाही. बेशुद्ध होणं, कोमात जाणं ही या आजाराची काही गंभीर आणि जीवघेणी लक्षणंही सांगितली जातात. या आजारावर अद्याप कोणतं औषधही शोधण्यात आलं नसल्यामुळं उपचाराअभावी पेशंटचा अनेकदा मृत्यू होतो. US Centre for Disease Control and Prevention या संस्थेच्या एका अहवालानुसार ज्या लोकांना हा संसर्ग होतो त्यापैकी 97% लोकांच्या मेंदूच्या पेशी नष्ट होतात. त्यामुळं मेंदूवर सूज येते आणि मृत्यू होतो. 2018मध्ये भारत, अमेरिका आणि थायलंडमध्ये तसंच जगभरात नेग्लेरिया फाउलेरी अमिबाची फक्त 381 प्रकरणं नोंदवली गेली आहेत. ह्यातले अगदी हाताच्या बोटावर मोजण्याइतकेच लोक PAM या आजारातून वाचलेत. एका सायंटिफिक रिसर्चनुसार 450 पैकी केवळ 9 लोकच या आजारातून वाचलेत. यासोबतच नॉर्मल सर्दी, ताप, खोकल्यानं मृत्यू झालेल्या शेकडो केसेस या नेग्लेरिया फाउलेरीमुळे घडल्यात. मात्र कोणतीही तपासणी किंवा मृत्यूनंतर कोणतंही पोस्टमॉर्टम न केल्यामुळं याचा निश्चित आकडा कधीच समोर न आल्याचं सांगितलं जातं. त्यामुळंच केरळमध्ये सध्या या ब्रेन इटर अमिबाची दहशत आहे. पण सध्या तरी कोरोना आणि स्वाईन फ्लू सारखा एपिडेमिक किंवा पॅन्डेमिक म्हणता यावा असा हा अमिबा हानिकारक आहे असं दिसत नाही. फक्त आपल्या देशापुरतंच बोलायचं झाल्यास 1971 साली या आजाराचा पहिला रुग्ण आढळून आल्यापासून ते 2024 पर्यंत फक्त 24 लोकांना या आजाराची लागण झाली आहे. त्यातही 2024ला पहिल्यांदाच केरळमध्ये या आजाराची लाट पीकला गेली, तेव्हा एकट्या केरळमध्ये 29 केसेस समोर आल्या होत्या. तेव्हापासून दरवर्षी ब्रेन इटर अमिबाचे पेशंट आढळून येत असले तरी त्यांची संख्या झपाट्यानं वाढलेली दिसत नाही. फक्त टेन्शनमध्ये टाकणारी गोष्ट एकच की हा अमिबा एकदा शरीरात शिरला की जीव वाचण्याचे चान्सेस फारच कमी असतात. म्हणूनच थोडीशी सावधगिरी बाळगून काळजी घेतली तरी या अमिबाला 4 हात लांब ठेवता येऊ शकतं. गढूळ झालेल्या ओढ्यात, कालव्यात, नदीत, सोप्या शब्दात दूषित पाण्यापासून शक्य तितकं लांबच राहावं. ताप, सर्दी किंवा श्वास घ्यायला काही त्रास जाणवलाच तर डॉक्टरांकडे जाऊन वेळीच उपचार घेणंही फायद्याचं ठरू शकतं. सध्याच्या परिस्थितीत केरळमध्येच या आजाराच्या काही केसेस आढळून आल्यात. पण हा मेंदू कुरतडणारा अमिबा जर हातपाय पसरू लागला तर परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. त्याआधीच ब्रेन इटर अमिबाबद्दल आणि PAM या आजाराबद्दल जागरूक असणं गरजेचं आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.